शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची मोठी बातमी. कांदा निर्यात बंदी प्रश्नी जानेवारीत एल्गार मेळावा. काय महत्त्वाची अपडेट, काय महत्त्वाचा निर्णय त्यामध्ये होणार आहे, कशा प्रकारची कोणकोणत्या संघटना सामील होणार आहे, जानेवारीत काय काय निर्णय त्या संदर्भात होणार आहे, सविस्तर बातमी जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करून, चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्याला बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता कांदा निर्यात बंदी प्रश्नी जानेवारीत एल्गार मेळावा. बघू शकता कांदा निर्यात बंदीच्या मुद्द्यावर जिल्ह्यातील कांदा पट्ट्यात केंद्र सरकारच्या निर्णयाविरोधात संतापाची लाट कायम आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. याच पार्श्वभूमीवर कांदा निर्यात बंदी प्रश्नी स्वाभिमानी शेतकरी संघटना, प्रहार जनशक्ती संघटना, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना, छावा क्रांती संघटना यांची lasalgaon कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रशासकीय कार्यालयाच्या सभागृहात रविवारी 24ला बैठक झाली आहे. जानेवारी महिन्यात संयुक्त एल्गार महामेळाची घोषणा घेण्याची घोषणा त्यांनी तयार करण्यात आलेल्या घोषणा केली आहे. जानेवारी महिन्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी, प्रहार जनशक्तीचे पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्र सरकारने लक्ष वेधण्यासाठी 30 एकर जागेत हा मेळावा होणार आहे. तसेच लढा उभारण्याचा निर्धार करण्याची माहिती समविचारी शेतकरी संघटनेचे समन्वयक निवृत्ती गारे पाटील यांनी दिली आहे. केंद्र सरकार 8 डिसेंबरला घेतलेल्या निर्यात बंदीमुळे 3500 ते 4000 रुपयेपर्यंतचे क्विंटलचे प्रति क्विंटलप्रमाणे विकला जाणारा कांदा निर्यात बंदीनंतर अचानक 1500 ते 1600 रुपयांनी घसरला आहे. त्यामुळे मोठा फटका कांदा उत्पादक शेतकरी निर्यात बंदींना सहन करावा लागला. त्यामुळे वातावरण तापले असताना कांदा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी नवीन वर्षात कांदा उत्पादक राज्यव्यापी संयुक्त एल्गार मेळावा घेण्याची बैठक <coughs> झाली आहे. ॲडव्होकेट उत्तम कदम अध्यक्षस्थानी होते. यावेळी केंद्र सरकारच्या निषेधसुद्धा करण्यात आलेला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या जिल्हाध्यक्ष निवृत्त गारे पाटील, प्रहार जनशक्ती पक्ष जिल्हाध्यक्ष जगन काकडे, छावा क्रांती संघटनेचे संघटक गोरख संत, राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे युवा जिल्हाध्यक्ष केदारनाथ नवले आदी पदाधिकारी.